नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या PR Decode या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत वाक्यरचना, जे महाराष्ट्र पोलीस भरतीला वारंवार प्रश्न येत राहतात आणि इतर परीक्षेला पण विचारला जातात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते आहे ते आपण पाहूया. खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते आहे? तो मला काल भेटला होता, तो मला काल भेटला आहे, तो मला काल भेटला, तो काल मला भेटला होता. याचं उत्तर कोणतं आहे? तो ऑप्शन डी एकदम बरोबर आहे. तो काल मला भेटला होता हे एकदम शुद्ध वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 2, चुकीचे वाक्य ओळखा. चुकीचे वाक्य कोणतं आहे? ऑप्शन ए हा चुकीचं वाटतं आहे, कारण मला अभ्यास करायला आवडतो हे काय तर चुकीचं अभ्यास वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 3, योग्य वाक्य रचना असलेलं वाक्य कोणते? योग्य वाक्य रचना असलेलं वाक्य कोणते? तो शाळेला जातो, तो शाळेला जातो, तो शाळेवर जातो, तो शाळेपासून जातो. याचं उत्तर काय? ऑप्शन बी, तो शाळेत जातो एकदम बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? अशुद्ध वाक्य विचारले मित्रांनो, मला पाणी प्यायचे आहे, मला भूक लागली आहे, मला झोप यायची आहे, मला ताप आला आहे. तर त्यांनी काय विचारलं? अशुद्ध वाक्य. अशुद्ध वाक्य कोणतं आहे? ऑप्शन सी. कोणता? ऑप्शन सी, मला झोप यायची आहे. प्रश्न क्रमांक 5, योग्य वाक्य निवडा. योग्य वाक्य निवडायचं मित्रांनो. योग्य वाक्य कोणतं असेल? रामाने पुस्तक वाचली, राम पुस्तक वाचतो, राम पुस्तक वाचली आहे, रामने पुस्तक वाचतो. त्याचं उत्तर काय आहे? योग्य वाक्य ऑप्शन बी, राम पुस्तक वाचतो. प्रश्न क्रमांक 6, योग्य वाक्य विचारले तर मित्रांनो योग्य काय असेल? तिने मला बोलवले नाही, तिने मला बोलवले नाही, तिने मला बोलविले नाही, तिने मला बोलविली नाही. त्याचं उत्तर काय आहे? ऑप्शन बी, तिने मला बोलवले नाही. प्रश्न क्रमांक 7, अशुद्ध वाक्य विचारलंय. अशुद्ध वाक्य कोणतं आहे? मला आज काम आहे, मला आज वेळ नाही, मला आज जायचं आहे, मला आज येतो आहे, मला आज येतो आहे. याचं उत्तर काय आहे? ऑप्शन डी, मला आज येतो आहे हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, योग्य वाक्य कोणते? योग्य वाक्य कोणते? आम्ही मैदानावर खेळतो, आम्ही मैदानावर खेळतोय, आम्ही मैदानावर खेळत आहोत आणि आम्ही मैदानावर खेळत आहे. याचं उत्तर काय आहे? ऑप्शन सी, आम्ही मैदानावर खेळत आहोत. क्वेश्चन 9, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य विचारलं मित्रांनो तो कोणता असेल? तो माझ्याशी रागावला, तो माझ्यावर रागावला, तो माझ्याशी रागावला आहे, तो माझ्यावर रागावला आहे. याचं उत्तर काय? ऑप्शन बी, तो माझ्यावर रागावला. क्वेश्चन 10, वाक्य कोणते? चुकीचं वाक्य विचारलं त्यांनी. चुकीचं वाक्य कोणते? मला आज शाळेत जायचं आहे, मला उद्या परीक्षेला जायचं आहे, मला आज अभ्यास करायचा आहे, मला आज झोपायचं आहे. त्याचं उत्तर काय? ऑप्शन बी बरोबर आहे, मला उद्या परीक्षेला जायचं आहे. प्रश्न क्रमांक 11, योग्य वाक्य.
योग्य वाक्य कोणतं आहे? तो माझ्यापेक्षा हुशार आहे, तो माझ्याहून हुशार आहे, तो माझ्यापेक्षा हुशार होता, तो माझ्याहून हुशार होता. याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन बी, तो माझ्याहून हुशार आहे. प्रश्न क्रमांक 12, अशुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य कोणते? मला आई आवडते, मला आईची आठवण येते, मला आईची भूक लागते, मला आईवर प्रेम आहे. अशुद्ध वाक्य कोणतं आहे? ऑप्शन सी, मला आईची भूक लागते हे काय अशुद्ध वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 13, योग्य वाक्यरचना असलेले वाक्य कोणते? योग्य वाक्यरचना असलेले वाक्य कोणते? तो मला सांगितले, त्याने मला सांगितले, त्याने मला सांगतो, तो मला सांगत होता. याचं उत्तर काय आहे? ऑप्शन बी, त्याने मला सांगितले हे योग्य वाक्यरचनेचा शब्द आहे, वाक्य आहे. सो प्रश्न क्रमांक 14, चुकीचं वाक्य ओळखा. चुकीचं वाक्य ओळखा. याचं उत्तर काय? मी तुला मदत करीन, मी तुला मदत करीन, केली, मी तुला मदत करतो, मी तुला मदत करत नाही. याचं उत्तर काय? ऑप्शन सी, मी तुला मदत करतो हे चुकीचे वाक्य आहे. मी तुला मदत करतो. प्रश्न क्रमांक 15, शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य विचारले मित्रांनो, कोणते? मला तो आवडत नाही, मला तो आवडत नाही आहे, मला तो आवडतो नाही, मला तो आवडत नसेल. याचं उत्तर काय? ऑप्शन ए, मला तो आवडत नाही. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी योग्य वाक्य कोणते? योग्य वाक्य विचारलं मित्रांनो, आम्ही परीक्षा देतोय, आम्ही परीक्षेला देत आहोत, आम्ही परीक्षा देत आहे, आम्ही परीक्षा दिली आहे. याचं उत्तर काय? ऑप्शन बी, आम्ही परीक्षा देत आहोत, एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, शुद्ध वाक्य कोणते? त्याला तहान लागली आहे, त्याला भूक लागली आहे, त्याला ताप लागला आहे, त्याला झोप लागली आहे. याचं उत्तर काय? ऑप्शन सी बरोबर आहे, त्याला ताप लागला आहे. प्रश्न क्रमांक 18, योग्य वाक्य ओळखा. योग्य वाक्य ओळखा. मी तुला काय भेटलो, मी तुला काल भेटलो, मी तुला काल भेटला, मी तुला काल भेटली, मी तुला काल भेटतो. याचं उत्तर काय योग्य वाक्य आहे? तर ऑप्शन बी, मी तुला काल भेटला, मी तुला काल भेटला हे काय योग्य वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19, चुकीचे वाक्य कोणते? चुकीचे वाक्य कोणते? तर मला तुझी मदत हवी आहे, मला तुझी मदत पाहिजे, मला तुझी मदत लागेल, मला तुझी मदत येईल. तर चुकीचे वाक्य कोणते आहे? 19चा ऑप्शन डी, मला तुझी मदत येईल हे चुकीचे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 20, शुद्ध वाक्य. शुद्ध वाक्य कोणते? तो मला फोन केला, त्याने मला फोन केला, तो मला फोन करत, त्याने मला फोन करतो. याचं उत्तर काय? ऑप्शन बी बरोबर, त्याने मला फोन केला हे शुद्ध वाक्य आहे. 21 नंबरचं काय? अशुद्ध वाक्य ओळखा. अशुद्ध ओळखायचे, मी घरी जात आहे, मी घरी गेलो आहे, मी घरी जातो आहे, मी घरी जातोय. याचं उत्तर काय? ऑप्शन सी, मी घरी जातो आहे.
योग्य वाक्य विचारलं मित्रांनो. प्रश्न क्रमांक 22चा, मला अभ्यास रस आहे, मला अभ्यासावर रस आहे, मला अभ्यासाने रस आहे, मला अभ्यासाला रस आहे. योग्य उत्तर काय? तर ऑप्शन ए, मला अभ्यासात रस आहे. आज म्हणजे अभ्यास करण्यामध्ये रस आहे, त्याला आवड निर्माण आहे, म्हणून ऑप्शन ए बरोबर. प्रश्न क्रमांक 23, चुकीचं वाक्य कोणते? चुकीचं वाक्य कोणते? तर तो खूप हुशार आहे, तो खूपच हुशार आहे, तो फार हुशार आहे, तो खूप हुशारपणे आहे. याचं उत्तर काय? तर ऑप्शन डी, चुकीचं वाक्य काय? तो खूप हुशारपणे आहे. प्रश्न क्रमांक 24, योग्य वाक्यरचना कोणती? योग्य वाक्यरचना कोणती? मी त्याला भेटणार आहे, मी त्याला भेटणार, मी त्याला भेटले आहे, मी त्याला भेटतो आहे. याचं उत्तर काय? तर ऑप्शन ए, मी त्याला भेटणार आहे हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, अशुद्ध वाक्य ओळखा. शुद्ध वाक्य ओळखा. मला हे काम जमत नाही, मला हे काम करता येत नाही, मला हे काम होत नाही, मला हे काम करता नाही. ठीक आहे, अशुद्ध वाक्य कोणते? तर मला ऑप्शन डी, मला हे काम करत नाही. प्रश्न क्रमांक 26, योग्य वाक्य ओळखायचं आहे मित्रांनो. तो मला ओळखतो, तो मला ओळखला, त्याने मला ओळखतो, त्याने मला ओळखला. याचं उत्तर काय? योग्य उत्तर तो ऑप्शन ए, तो मला ओळखतो. प्रश्न क्रमांक 27, चुकीचं वाक्य ओळखा. चुकीचं वाक्य कोणते? मला पुस्तक वाचायचं आहे, मला चित्र काढायचं आहे, मला खेळ खेळायचं आहे, मला पाणी पिणे आहे. चुकीचं वाक्य कोणतं आहे? तो ऑप्शन डी, मला पाणी पिणे आहे, हे चुकीचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 28, शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य कोणते आहे? तो शाळेला जातो आहे, तो शाळेत जातो आहे, तो शाळेवर जातो आहे, तो शाळेपासून जातो आहे. शुद्ध वाक्य कोणते? ऑप्शन बी, तो शाळेत जातो आहे. प्रश्न क्रमांक 29, अशुद्ध वाक्य कोणते? मला तुझ्यावर विश्वास आहे, मला तुझ्यावर संशय आहे, मला तुझ्यावर आवड आहे, मला तुझ्यावर राग आहे. याचं उत्तर काय? ऑप्शन सी एकदम बरोबर. अशुद्ध वाक्य कोणते? मला तुझ्यावर आवड आहे, हे चुकीचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 30, योग्य वाक्य ओळखा. मी काल चित्र काढले, मी काल चित्र काढला, मी काल चित्र काढतो, मी काल चित्र काढेल. योग्य वाक्य काय? ऑप्शन ए, मी काल चित्र काढले, एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 31, चुकीचे वाक्य कोणते? मला चालायला आवडते, मला धावायला आवडते, मला वाचायला आवडतो, मला गाणे ऐकायला आवडते. तर चुकीचं वाक्य विचारलं ना मित्रांनो, तर ऑप्शन सी, मला वाचायला आवडतो, हे चुकीचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 32, योग्य वाक्य कोणते? तो मला पाहून हसला, तो मला पाहून ने हसले, तो मला पाहून हसतो, तो मला पाहून हसली, तो मला पाहून हसली. 32चं योग्य वाक्य कोणतं आहे? ऑप्शन ए, तो मला पाहून हसला. प्रश्न क्रमांक 33, अशुद्ध वाक्य ओळखा. अशुद्ध वाक्य ओळखा. मला उशीर झाला आहे, मला उशीर होत आहे, मला उशीर येत आहे, मला उशीर झालाय. तर अशुद्ध वाक्य कोणतं आहे? तर ऑप्शन सी, मला उशीर येत आहे हे चुकीचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 34, योग्य वाक्यरचना विचारली आहे. तर योग्य वाक्य कोणतं असेल? योग्य वाक्य, त्याने काम पूर्ण केले, त्याने काम पूर्ण करतो, त्याने काम पूर्ण करत, त्याने काम पूर्ण करीत. याचं उत्तर काय आहे? योग्य वाक्य कोणतं असेल? ऑप्शन ए, त्याने काम पूर्ण केले. प्रश्न क्रमांक 35, चुकीचं वाक्य विचारलं मित्रांनो. मला आज ताप आहे, मला आज सर्दी आहे, मला आज डोके आहे, मला आज खोकला आहे. तर चुकीचं वाक्य दिसतं आपल्याला, मला आज डोके आहे हे चुकीचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 36, शुद्ध वाक्य कोणते? मी तुला उद्या भेटेन, मी तुला उद्या भेटतो, मी तुला उद्या भेटलो, मी तुला उद्या भेटेल. तो शुद्ध वाक्य कोणतं झालं? तर ऑप्शन ए, मी तुला उद्या भेटेन. प्रश्न क्रमांक 37, अशुद्ध वाक्य ओळखा. कोणतं वाक्य? तर अशुद्ध वाक्य विचारले यांनी इथं. मला त्याची भीती वाटते, मला त्याची आठवण येते, मला त्याची तहान लागते, मला त्याची काळजी वाटते. अशुद्ध वाक्य कोणतं आहे? ऑप्शन सी, मला त्याची तहान लागते. प्रश्न क्रमांक 38, योग्य वाक्य विचारलेलं आहे मित्रांनो. तो पुस्तक वाचतो आहे, तो पुस्तक वाचत आहे, तो पुस्तक वाचले आहे, तो पुस्तक वाचतो आहे. याचं उत्तर काय आहे? तो ऑप्शन बी, तो पुस्तक वाचत आहे. प्रश्न क्रमांक 39, चुकीचं वाक्य कोणते? चुकीचं वाक्य कोणते? मला आंबा आवडतो, मला सफरचंद आवडते, मला द्राक्षे आवडतात, मला केळी आवडतात. 39चं बरोबर उत्तर काय मित्रांनो? चुकीचं वाक्य कोणतं आहे? तो ऑप्शन डी, मला केळी आवडतो हे चुकीचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 40, योग्य वाक्यरचना कोणती? मी तिथे गेलेलो आहे, मी तिथे गेलेलो आहे, मी तिथे जात आहे, मी तिथे गेले आहे. 40चा योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन बी, मी तिथे गेलो आहे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 41, अशुद्ध वाक्य ओळखा. मला अभ्यास करायला वेळ नाही, मला अभ्यास करण्यात वेळ नाही, मला अभ्यासाला वेळ नाही, मला अभ्यास करण्यासाठी वेळ नाही. अशुद्ध वाक्य कोणते आहे? तर ऑप्शन सी, मला अभ्यासाला वेळ नाही. सबस्क्राईब करा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 42, योग्य वाक्य कोणते? तो मला मदत करतो आहे, तो मला मदत करत आहे, तो मला मदत केली आहे, तो मला मदत करेन. 42चं योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन बी, तो मला मदत करत आहे. प्रश्न क्रमांक 43, चुकीचं वाक्य कोणते विचारलंय? मला आज खूप आनंद आहे, मला आज खूप राग आहे, मला आज खूप थकवा आहे, मला आज खूप हसू आहे. तर चुकीचं वाक्य विचारलं ना मित्रांनो त्यांनी, चुकीचं ऑप्शन डी, मला आज खूप हसू आहे. प्रश्न क्रमांक 44, शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य कोणते? मी काम पूर्ण केले आहे, मी काम पूर्ण करत आहे, मी काम पूर्ण करतो आहे, मी काम पूर्ण करीत. तो शुद्ध वाक्य कोणते विचारले? तर ऑप्शन ए, मी काम पूर्ण केले आहे. प्रश्न क्रमांक 45, अशुद्ध वाक्य ओळखा. अशुद्ध वाक्य विचारलं आहे ना, मला आज शाळेत जायचं आहे, मला आज शाळेत जायचं आहे, मला आज शाळेत येणे आहे, मला आज शाळेत उपस्थित राहायचे आहे. 45चं चुकीचं वाक्य कोणतं आहे? तर ऑप्शन सी, मला आज शाळेत येणे आहे. प्रश्न क्रमांक 46, योग्य वाक्य कोणते? योग्य वाक्य कोणते? तो मला ओळखला आहे, तो मला ओळखतो आहे, तो मला ओळखत आहे, तो मला ओळखला. 46चं बरोबर उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन सी, तो मला ओळखत आहे. प्रश्न क्रमांक 47, चुकीचं वाक्य कोणते? चुकीचं वाक्य विचारलं मित्रांनो, मला आज खेळायचं आहे, मला आज वाचायचं आहे, मला आज लिहायचं आहे, मला आज बोलायचं नाही आहे. 47चं चुकीचं वाक्य कोणतं मित्रांनो? तर ऑप्शन डी, मला आज बोलायचं नाही आहे. प्रश्न क्रमांक 48, योग्य वाक्यरचना कोणती? योग्य वाक्यरचना कोणती? तो मला काल भेटला होता, तो मला काल भेटला आहे, तो मला काल भेटतो, तो मला काल भेटला होता. 48चं योग्य उत्तर कोणतं आहे? तर ऑप्शन ए, तो मला काल भेटला होता, हे एकदम बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 49, अशुद्ध वाक्य ओळखा. अशुद्ध वाक्य ओळखा. मला रस्त्यावर विश्वास आहे, मला त्याच्यावर विश्वास आहे, सॉरी, मला त्याच्यावर विश्वास आहे, मला त्याच्यावर राग आहे, मला त्याच्यावर प्रेम आहे, मला त्याच्यावर तहान आहे. तर अशुद्ध वाक्य कोणते आहे? तर ऑप्शन डी, मला त्याच्यावर तहान आहे. शेवटचा प्रश्न मित्रांनो, शुद्ध वाक्य कोणते? मी तुझी वाट पाहतो आहे, मी तुझी वाट पाहत आहे, मी तुझी वाट पाहिली आहे, मी तुझी वाट पाहतो आहे. तर शुद्ध वाक्य कोणते आहे? ऑप्शन बी, मी तुझी वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिले वाक्यरचना या टॉपिकवर 1 ते 50 PYQ जे महाराष्ट्र पोलीस भरतीला येऊन गेलेले आहेत आणि येतात. जर तुम्ही PR Decode या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येत असतील. आणि कमेंटमध्ये सांगा पुढचा व्हिडिओ कोणता टॉपिकमध्ये पाहिजे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तेच तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.